नमस्कार. नमस्कार सर्वांना. या लाईव्हला एक पाच मिनटं लाईव्ह करणार आहे आपण. पाहूया कोण कोण येते ते. नमस्कार. नमस्कार. वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा. लई काय दिसेना. नमस्कार, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या या लवकर या. हम्म. या, आमची दीदी आली आता.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.
शिस्तात म्हणायचं असतं, असं जोरात म्हणतात. लाईक करा असं म्हण की. लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेल. जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? पटापट कमेंट करा.
गोरी
हां,
पैसे द्या टाकायला पैसे
कुणाला बिशीत टाकायला पैसे पाहिजेत?
वाटले पैसे खायला खबरल्या.
वाजवू नकोस की ठेव. ग बस, असून दे. नमस्कार, कमेंट करा.
द्या की पैसे,
जेवण वगैरे झालं का नाही कमेंट करा. ग बस की दिव्या की थांब, बोला लावले ना.
पैसे द्या की छोट छोट. ते ते
ठेव की देतोय, थांब. कमेंट करा. नमस्कार नमस्कार.
दोन द्या.
दोन नाही,
दोन ते नको, छोटस द्या.
छोटसच नाही रे, छोटस रे, छोटस सुट्टा आणा नाही, मी दुकानातच ठेवलं रे बाळा. नमस्कार.
बाबा कुरकुऱ्यात कनी द्या की पैसे.
वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. अगं सुट्ट नाहीत ग,
मग ते द्या.
ते टाकतेस.
बाबा नोटीचं नु ऐका की, नोटीचे पैसे कनी कुरकुऱ्यान मिळते.
नमस्कार कर. जेवण वगैरे न झालं का नाही कमेंट करा. हम्म. हम्म. कुरकुरे घ्यायचे नसतात. आज डॉक्टरांनी काय सांगितलंय?
खायच नाही
कुरकुरे खायचं नाही, नाहीतर काय होतंय?
आज, खायच नाही.
आज खायलाच नाहीस होय तर तू. कमेंट करा.
पैसे कुठं घेतले आल्या आल्या?
नाही घ्या.
आठ वाजता पण घे नाही, सात वाजता पण घे नाही, आठ अडीच वाजता बी घ्याय नाही
अडीच वाजता तू गाडीवर होतीस. नमस्कार. वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
आणि सात वाजता बी घ्याय नाही.
होय नाही, कुरकुरे खायचं नसतात होय की नाही?
कुठे घेतलंय?
होय.
ते सगळी खाऊन दे, तिकडे खाऊन दे.
होय, दात किडत्यात, त्यानंतर पोट जाम होतंय, भूक लागत नाही.
त्यासनी त्याला इंजेक्शन द्यायचं.
इंजेक्शन देऊया त्याला.
मी सगळ्यासनी अन्वितला अन्वितला बोलवायचं, बाकी सगळ्यांना बोलवायचं.
नमस्कार. परवाशीला शर्यती आहेत मुरगुडमध्ये, जाणार आहे आपण पण. तुम्ही कोण येणार आहे काही कमेंट करा. मुरगुड येथे मैदान निघलेलं आहे यात्रेनिमित्त.
पैसे देते.
थांब की ग, देतो की ग, असे का करतेस?
नोटीचे पैसे बटा बटा नोटीचे बट्टे.
हं? काय?
मी तर मोठे पैसे करणी, त्यापेक्षा मोठे पैसे घेऊ.
हां, कमेंट करा कुठून आहात. लाईक करा, लाईक.
पैसे द्या, नाही तर यार मी प्याल्या पिठी टाकणार
नको नको नको, काड्यापेटी टाकू नकोस, टाकायचे नसते ग.
नाही. मोडली ने मोडली.
कमेंट करा. कमेंट करत नाही तरी ती.
काय सकाळी मित्रांनो
मित्रांनो आहे हे आडगे म्हणतात त्यासनी, म्हणायचे नसते रे आडगे, आडगे म्हणायचे नसते मित्रासनी.
का
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका असं म्हणायचं रे.
तुम्ही लगेच म्हणते.
मग तू कशी म्हणती आज? होय, कमेंट करा,
काय वाचायचं, काय वाचायचं बाबा,
लाईक करा.
काय वाचायचं बाबा आता?
काय वाजते रे, आवाज कसला येतोय काय माहित नाही मला. नमस्कार, कमेंट करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
कसला येतोय का, कसला येतोय?
कसला येतोय रे?
हाडलंच हाडलं हे
हारला हारला. वय कॅमेऱ्याच्या कवरचा वय, मी म्हणतो कुठला येतोय,
असं येतोय, असं येतोय, असं करायचं, असं नसताना
तसा येतोय वय. बर बर. हम्म हम्म अरे वय, होय होय होय.
त्या आवाजाला हाडलंय सगळं.
हा हा लावणार आहे की हो.
गाडी
हॅलो ना,
नमस्कार, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
गोळी खवादी
गोळी खा, गोळी खायची नसते, ठेव तिथे.
कुणाचे?
वेदिका नको तिकडे
माझी गोळी लागली खायची.
कसली ग?
गोळी
कमेंट करा, कुठून आहात ते कमेंट करा. जेवण वगैरे झालं का नाही सांगा.
ओय गोळी आणलीस काय?
नाव सांगा आपलं.
हो
आणि आता
सकाळची आहे मी, संध्याकाळी नाही.
कमेंट करा ना सर, राहून दे. ओके.
सकाळची आहे मुलांना, संध्याकाळी नाही. सकाळी जेवायच्या आधी आणि सात वाजता असं आहे.
नमस्कार विदू.
काही
हा.
उठल्या उठल्या.
हा, उठल्या उठल्या.
आज काय मॅच हरती वाटतं रे.
कोरडं खायचं.
आज मॅचचं काय खरं नाही. चौऱ्याहत्तर चार बाद,
दुधासोबत. कशा
चार आऊट झालेले आहेत. दहावी ओव्हर चालू आहे.
कोरडं.
मग दुधासोबत.
कमेंट करा,
कोरडं कोरडं काय?
लाईक करा. नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुला आवडेल. तुला कसं आवडतं?
कोरडं आणि
हम्म.
आज अठ्ठावीस तारीख नव रे,
किती तारीख बाळा?
अठ्ठावीस तारीख.
पिशवी असं किती करते?
औषध.
कमेंट करा.
आमासनी तिकडच्या तिकडेच गोळीचा आमासनी कधी तपास केला.
हम्म. होय, कमेंट करा मित्रांनो. चला बास, लाईव्ह करू, लाईव्ह बंद करूया आता.
कसं तपासलं बाळाला?
अर्धा तास झालेला आहे.
आमासनी इथं काय केलं?
डोस डोस पाजला.
आमासनी ढोस पाजला.
ढोस नव्ह.
होय, कुणीकड प्यालीस तू?
डॉक्टर मामांनी.
डॉक्टर मामाने मग गोड होता?
थुकला.
थुकला का ग?
कंडू होता.
एकदम दग कडू कडू होता एकदम.
गोळीचा होता.
आणि
तापून ठेवायचा आणि प्यायचा.
होय, चला धन्यवाद म्हणा.
ते दोन मिनिटं थांबायचं.
हां.
ते तुपासारखं होतंय.
होय.
तुपासारखं असतंय ते डोस.
हां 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 हां.
विलाला मला
हां.
एवढेच पैसे की पैसे टाकाय.
पैसे देतो की. नमस्कार, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
द्या की. द्या.
नमस्कार. नाही गेले
द्या, नाही तर पिशी कापणार.
ते. मिशी कापतात असं करतात होय? तसं नाही ग.
पिशी छोटी पाहिजे होती.
मग
तुम्ही भरणीच केली.
अगं तशीच असते. नमस्कार, कमेंट करा.
बाबा.
नाही बाबा, कमेंट करत नाहीत. आपण आता बंद करूया. नाही बाळा. इस काय रे ते, काय झालं, काय झालं? हं? पुष्य पैसे नाही बाई.
पिशी टाकाय.
पैसे हा बेशी टाकायमध्ये देणार की. खरं माझ्याकडे सुट्टा नाहीत रे बाळा.
नोटीच त्याची.
नोटेच नाही, नोट जाईत नाही रे त्यात.
हा.
हं का, नोट जाईतच नाही तर त्यात.
मस्त लोट लोट आणि टाकायचं.
रोल रोल म्हणजे गोल गोल करून त्यात टाकायचं होय. ओके, धन्यवाद. लाईक करा, लाईक करा मित्रांनो.
आता घे ना.
नाही कोण लाईव्ह येणार झालेला आहे काय?
द्या.
लाईव्ह या म्हणा पटापट.
पैसे देत.
मग येतो की थांब, असं काय करतीस?
हे कोणी घातलेला?
धन्यवाद, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह आता बंद करूया आपण.
कुठला रे?
पैसे दे की बाबा.
हम्म, देऊया थांब.